हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी पीठ पेरून मेथीची भाजी बनवणार आहोत. ही आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे. मला ही छान गावाकडून मेथीची भाजी मिळालेली आहे. खूपच छान मेथीची भाजी आहे. चला तर आता आपण ही भाजी छान निवडून घेऊया. चला तर मैत्रिणींनो, आज आपण पीठ पेरून मेथीची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. इथे मी एक जुडी छान मेथीची भाजी घेतलेली आहे. ही स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 8-10 पाकळ्या लसूण, 2 चमचे डाळीचं पीठ आणि चवीनुसार मीठ. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई छान तापलेली आहे. आता आपण यामध्ये 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल छान तापलं की त्यामध्ये आता आपण जिरे आणि मोहरीची फोडणी घालून घेणार आहोत. मोहरी, जिरं, गॅस हा आपण मंदच ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण इकडं लसूण आणि हिरवी मिरची ही छान मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आपण हे हिरव्या मिरची आणि लसणाचं वाटण केलेलं आहे. हे मध्ये आपण आता कढईमध्ये घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. हे 1 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. लसूण आणि हिरवी मिरची छान परतून झालेली आहे. आता आपण यामध्ये भाजी घालून घेऊया. भाजी आपल्याला 2 मिनिट छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये बेसन पीठ घालणार आहोत. आपली भाजी छान परतून झालेली आहे. पावसाळा संपून आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि मार्केटमध्ये खूपच छान मेथीची भाजी मिळायला लागलेली आहे. तर तुम्ही मेथीची भाजी नक्की बनवून खा, कारण इतर वेळामध्ये आपल्याला ही भाजी छान मिळत नाही. तर तुम्ही देखील अशा पद्धतीनं करून बघा, खूपच छान आणि टेस्टी भाजी. आपली भाजी छान परतून झालेली आहे. आता आपण यामध्ये डाळीचं पीठ घालून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं आपण हे डाळीचं पीठ घालून घेऊन छान मिक्स करून घेऊया.
तुम्हाला हवं तसं तुम्ही हे पीठ घालू शकता. तुम्हाला डाळीचे पीठ आवडत नसेल तर यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कुटा देखील घालू शकतात. आता आपण याला चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. छान मिक्स करून घेऊया. आता आपण यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट छान वाफ आणणार आहोत. आपली भाजी छान परतून झालेली आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मेथीच्या भाजी खाण्याचे खूपच फायदे आहे. मेथीची भाजी खाल्ल्याने पचन सुधारते, रक्तातील साखर नियंत्रित राहते, हृदय निरोगी राहते, तणाव कमी करते, त्वचेसाठी अतिशय उपयुक्त आहे आणि वजन देखील कमी होते. तर अशी ही बहुगुणी भाजी ही सर्वांनी अवश्य खावी. कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.